स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज घटस्थापना आहे, पहिला दिवस आहे घटस्थापनेचा. छानपैकी अशी पूजा मी केलेली आहे आणि आज व्हाईट कलर आहे, त्यामुळे व्हाईट कलरची छानपैकी अशी साडी नेसलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी मंगल कलशाबद्दल माहिती देणार आहे. म्हणजे आपण आपल्या देवाऱ्यामध्ये मंगल कलश हा मांडायला हवा. तर तो मंगल कलश का आपण मांडतो, कारण आपण आपली जी कुळदेवी आहे, कुलस्वामिनी आहे, तिच्या नावाने आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो. कारण कोणतीही सेवा, कोणतीही पूजा आपण करायला गेलो की सगळ्यात पहिलं आपण उठलं की आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिलं पितरांचा आपण सेवा करतो आणि त्याच्यानंतर कुलस्वामिनी, त्याच्यानंतर बाकी देवांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्यावर असणं, सगळ्यात पहिलं आपण आपल्या कोणत्याही देवाला स्मरण करण्याआधी कुलस्वामिनीचं स्मरण करत असतो, कारण तीच आपल्या कुळाचं रक्षण करते, तीच आपल्याला सांभाळते. त्यामुळे मंगल कलश जो आहे कुलस्वामिनीच्या नावाने आपण आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापित करायलाच हवा. ज्यांना कोणाला माहिती नसेल, ज्यांना कोणाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण याच्यामध्ये मी डिटेल सगळं सांगणार आहे. त्याचबरोबर डिटेल मी कसं कलश स्थापन करायचं आहे ते पण दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि आपण तसं पाहायला गेलो तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी स्थापना करायची असते कलशाची, पण ज्यांना कोणाला जमलं नाही, ज्यांना कोणाला करता आलं नाही किंवा हा व्हिडिओ तुम्ही कोणाला बघितला नसेल तर आत्ता तुम्ही या नवरात्रीच्या येत्या 10 दिवसांमध्ये कधीही कलशाची स्थापना करू शकता. मंगळवारी, शुक्रवारी पण तुम्ही स्थापना करू शकता. आणि अष्टमीला मंगळवार येतोय तर त्या दिवशी पण खूपच छान दिवस आहे, महाअष्टमी आहे, तर त्या दिवशी पण तुम्ही कलशाची स्थापना करू शकता. तर कलशाची स्थापना कशी करायची आहे, काय आपल्याला कलशामध्ये ठेवायचं आहे, काय काय वस्तू कोणत्या कोणत्या घ्यायच्या आहेत, कलश कसं स्थापन करायचा आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे, हे सगळं मी इन डिटेलमध्ये सांगणार आहे आणि करूनसुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला आता जास्ती वेळ वाया न घालवता सुरू करूया. मी तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये आणि सांगते पण कसं करायचं आहे ते. तर कलश स्थापित करण्याआधी सगळ्यात पहिलं आपल्याला प्लेटमध्ये बघा अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत, त्याच्यावर आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर हे कशासाठी आहे ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. त्याच्यानंतर आपल्याला एक पाणी भरलेला गडवा घ्यायचा आहे. तो शक्यतो स्टीलचा नसावा, पितळेचा किंवा तांब्याचा असावा. त्या गडव्यावर आपल्याला पाणी भरलेल्या गडव्यावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे हळदीने किंवा कुंकवाने. त्याच्यानंतर एक बोट हळद आणि एक बोट कुंकूच्या अशा 5 रेषा आपल्याला खालून वर ओढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कलश आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्या पाणी भरलेल्या कलशामध्ये आपल्याला 1.25 रुपया टाकायचा आहे, एक सुपारी टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हळद, कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कलश तयार करून झाला की त्याच्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही नारळ सजवूही शकता किंवा फक्त नारळाला हळदी कुंकू लावून ठेवलं तरी चालतं. असं मी छानपैकी असं मळवट वगैरे भरलेला आहे, देवीचं एक स्वरूप दिलेलं आहे नारळाला आणि छान असे दागिने घातलेले आहेत, मंगळसूत्र घातलेलं आहे, नथ वगैरे घातलेली आहे. अशा प्रकारेही तुम्ही जो नारळ आहे कलशावरचा तो तुम्ही छानपैकी असं सजवू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला कलश जो आहे मंगल कलश तो तयार करून घ्यायचा आहे. तर हा तयार केलेला मंगल कलश आपल्याला देवाऱ्यामध्ये स्थापित कसा करायचा आहे तो दाखवते मी आता. तर जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं, एका प्लेटमध्ये तांदूळ घेतलेले होते, त्याच्यामध्ये हळदी कुंकू आपण वाहिलेलं होतं. तर ती प्लेट सगळ्यात पहिलं आपल्याला जिथे आपण हा कलश ठेवणार आहोत तिथे ती प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि खाली ठेवायचा नाही आहे कलश. आपल्याला त्या तांदळाच्या प्लेट, तांदळाने भरलेल्या प्लेटमध्ये हा कलश आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्या कलशाला आपण स्थापित पूर्ण झालेला आहे हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये. तर आता प्रश्न येतो, हे जे पाणी आपण घेतो ते कधी बदलायचं? तर हे जे पाणी आपण घेतो असतो गडव्यामध्ये ते पाणी तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी या दोन्ही दिवसांपैकी कधीही बदलू शकता. त्याचप्रमाणे पौर्णिमेला पण तुम्ही पाणी चेंज करू शकता. आणि आता प्रश्न राहिला नारळाचा, तर नारळ कधी आपण चेंज करायचा आहे? तर नारळ तुम्ही असा कधीही चेंज करायचा नाही आहे. फक्त तो नारळ खराब झाला, त्याला कोंब फुटलं किंवा नारळ आतून खराब झाला, नारळाला तडा वगैरे गेला तरच तुम्हाला हा नारळ चेंज करायचा आहे. त्याशिवाय कधीही नारळ आपण चेंज करायचा नाही आहे. फक्त खराब झाला किंवा कोंब वगैरे फुटलं तरच आपल्याला हा नारळ चेंज करायचा आहे कलशाचा. आणि अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापन करायचा आहे आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्या देव्हाऱ्यामध्ये, कारण कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही नक्कीच करू शकता कलशाची स्थापना.